या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये आता बोगस मतांचा सुळसुळाट सुरू झाला आहे. ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांच्या घरामध्ये बोगस मतदार असल्याची तक्रार विश्वजित विजयराव रासम यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली आहे. समीर नलावडेंचा विषय पर्सनल नाही आहे, कोणाच्या घरावर गेलेलो नाही असं स्पष्टीकरण आमदार निलेश राणेंनी समीर नलावडेंच्या टीकेला दिलंय. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलकरिता आरक्षित भूखंड ताबडतोब विकसित करा, अन्यथा परत द्या अशी मागणी करणारा लेटर बॉम्ब जमीन मालकांनी टाकलाय. त्यामुळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलबाबत प्रशासनाच्या निष्क्रियतेचा मुद्दा उघड झालाय. घराला आग लावण्यासंदर्भात संदेश पारकरांनी समीर नलावडेंवर टीका केली होती. याबाबत आमदार निलेश राणेंनी त्यांच्या वैयक्तिक विषय असल्याचं म्हटलंय. संदेश पारकर समीर नलावडेंचे बॉस होते याची आठवणही करून दिली. गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या दारू वाहतूक करत असलेल्या बोलेरो पिकअपवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं कारवाई केली आहे. महामार्गावरील वागदे इथं शनिवारी करण्यात आलेल्या कारवाईत 7,20,000ची गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली आहे. भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिल्पा खोत यांचं जात प्रमाणपत्र खोटं असल्याचा दावा आमदार निलेश राणेंनी केलाय. या विरोधात आपण कोर्टात जाणार असा इशाराही त्यांनी मालवणातील सभेत दिलाय. जिल्ह्यात चारही ठिकाणी भाजप स्वबळावर लढतोय, प्रचारात आघाडी घेतली आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, नगरसेवक पदासाठीचे 81 उमेदवार रिंगणात आहेत. भाजप विकासाच्या मुद्द्यावर लढत आहे. चारही ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी व्यक्त केला आहे. शिवसेना भाजपा महायुती 25 वर्ष टिकली पाहिजे, पण युतीत पेटलेला वणवा इथंच थांबवण्यासाठी हे सर्व मी माझ्या अंगावर घेत असल्याचं आमदार निलेश राणे म्हणाले. लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही असा निर्धार शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी केला. पर्यटन व्यावसायिकांसह महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आपला प्रयत्न असल्याचं भाजपाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पा खोत यांनी म्हटलंय. येणाऱ्या 5 वर्षांचा कालावधी जनतेसाठी समर्पित करत असून भयमुक्त शहर निर्माण करण्यासाठी माझा पुढाकार राहील, दिलेलं वचन पूर्ण करण्याची जबाबदारी माझी राहील असं मत माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी व्यक्त केलंय. मार्गशीर्ष महिन्यास प्रारंभ झाला असून त्यानिमित्तानं निघालेली स्वामी समर्थांची पालखी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी दाखल झाली. केसरकर यांच्याकडून पूजा अर्चा आरती करण्यात आली. शिवसेनेचे प्रभाग 6चे उमेदवार देव्या सूर्याजी आणि शर्वरी धारगळकर यांच्या प्रचारासाठी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर मैदानात उतरले. त्यांनी कॉर्नर बैठका घेत नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर आणि नगरसेवकांना निवडून देण्याचं आवाहन केलंय.
कुडाळहून बावच्या दिशेनं भरधाव वेगात जाणाऱ्या टेम्पोनं पादचारी लालसाब दौलसाब खानापूर यांना मागून जोराची धडक दिल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. टेम्पो चालक दारूच्या नशेत होता. ही घटना कुडाळ कविलकट्टा जमादार वाडी तिठा इथं घडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आमदार निलेश राणे यांच्यावर विशेष प्रेम असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी मालवण येथील सभेत बोलताना म्हटलंय. वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीत शिवसेना जोरदार प्रचार यंत्रणा राबवते. प्रभाग क्रमांक 5 मध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार माजी नगराध्यक्ष सुनील डुबळे आणि अन्वी जयेश गावडे यांनी डोअर टू डोअर प्रचारावर भर देत प्रभावी प्रचार यंत्रणा राबवली आहे. मुंबई गोवा महामार्गावर इन्सुली कोठावळे बांध इथं अचानक वळणाऱ्या कंटेनरला टेम्पो ट्रॅव्हलरची पाठीमागून जोरदार धडक बसल्यानं अपघात झाला. टेम्पो ट्रॅव्हलरमधील 20 पैकी 4 महिला प्रवासी जखमी झाल्या, तर काहींना किरकोळ दुखापत झाली आहे. अपघातानंतर कंटेनर चालकानं पळ काढलाय. कुडाळ बिबवणे पुलाच्या पलीकडे सर्व्हिस रोडवर आलेल्या एका मगरीचा कुडाळ वन विभागाच्या पथकानं यशस्वीरित्या बचाव केलाय. सावंतवाडीत 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीनं मतदानादिवशी भरवण्यात येणारा आठवडा बाजार बंद ठेवण्यात येतोय, अशी माहिती मुख्याधिकारी संतोष झिरगे यांनी दिली आहे. सोनुर्ले पोटे कुंभेवाडी येथून जाणाऱ्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या रस्त्यावर दोन्ही बाजूनं भले मोठे भगदाड पडल्यानं हा रस्ता चारचाकी वाहनांसाठी धोकादायक बनलाय. भाजपकडून माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर आणि सुनीता पेडणेकर यांनी प्रभाग क्रमांक 2 मध्ये जोरदार प्रचार केलाय. साळगावकर यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार युवरत्न श्रद्धाराजे भोसलेंसह भाजपचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास व्यक्त केलाय. नृत्य आशिष प्रोडक्शन प्रस्तुत अवतरली तारका या लावणी गाण्याचा ऑफिशियल व्हिडिओ अल्पावधीत व्हायरल झालाय. सुप्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक आशिष पाटील यांच्यासोबत सिंधुदुर्गची कन्या दीक्षा नाईक झळकली आहे. बीडमध्ये एका 5.5 वर्षीय चिमुरडीवर लैंगिक अत्याचार झालाय. विशेष म्हणजे नात्यातीलच मुलानं अत्याचार केल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. नाशिक जिल्ह्यातील डोंगराळे इथं निवडणूक प्रचारासाठी जात असलेल्या एकनाथ शिंदे यांचा ताफा अडवत एका युवकानं डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेल्या अत्याचारावरून आरोपीला फाशीची मागणी केली आहे. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांनी वयाच्या 89व्या वर्षी जगाचा निरोप घेतलाय. प्रदीर्घ आजारपण आणि वाढतं वय यामुळे त्यांची प्रकृती मागील काही दिवसांपासून खालावली होती.